हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दोन सप्टेंबर आणि उद्या आहे श्रावणातला शेवटचा सोमवार. तर या दिवशी पिठोरी अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान आणि दान आणि पूजा आणि नैवेद्य या गोष्टींना विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्यामुळे पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येला श्रावणी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी बैल पोळा सुद्धा साजरा केला जातो आणि प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर पिठोरी अमावस्या जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते आणि या अमावस्याच्या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी अनेक प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे नष्ट होऊन मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल, अभ्यासात मुलांची प्रगती होईल, नोकरी व्यवसायामध्ये मुलांना यश मिळेल. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी उपाय करायचा आहे. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय सुद्धा कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. बऱ्याच वेळेला मी तुम्हाला मुलांसाठी उपाय जे सांगत असते आणि बरेच मुलं जे आहेत तर ते बाहेरगावी शिकायला असतात किंवा हॉस्टेलवरती राहत असतात, तर अशा वेळेला मुलांसाठी हे उपाय आपल्याला करता येत नाही. पण आपल्याला हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुमच्या मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी नक्कीच करू शकता. अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि ज्या पण घरामध्ये आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करते तेव्हा त्या मुलांचे सर्व दोष हे शंभर टक्के दूर होतात. आणि बऱ्याच वेळेला पहा, मुलं जी आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, मुलांना वाईट व्यसन लागलेली असतात, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांवर वारंवार नजर दोष लागतात आणि त्यामुळे मुलं सतत आजारी पडतात. किंवा बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये शिकलेले मुलं मुली असतात पण त्यांना योग्य ते लग्नाचं स्थळ मिळत नाही, त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय तुम्हाला मुलांसाठी, मुलींसाठी, सर्वांसाठी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल किंवा मीठ तुम्हाला टाकायचं नाहीये, फक्त तांदूळ तुम्हाला शिजवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन वाट्या भाता भात तुम्हाला तयार होईल एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये एक मुलं असेल तर एक वाटीभर आणि चार मुलं असतील तर चार वाट्या असा एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. आता यानंतर हा भात तुम्हाला प्रत्येक वाटीमध्ये सेपरेट काढायचा आहे, मुलांना आपल्या समोर बसवायचा आहे आणि बसवल्यानंतर तुम्हाला भाताची वाटी जी आहे तर ती हातात घ्यायची आहे आणि हा भात मुलांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत उतरवून घ्यायचा आहे. मुलांना बसवताना मुलांची दिशा ही फक्त दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घेऊन तुम्हाला कोणत्याही दिशेला मुलांना तोंड करून बसवायचा आहे आणि हा भाताचा उतारा तुम्हाला करायचा आहे. भात उतरवल्यानंतर तुम्हाला तो साईडला काढून ठेवायचा आहे. दोन मुलं असतील तर दोन वाटी तुम्हाला घ्यायची आहे, दुसऱ्या वाटीमधला भात उतरवून घ्यायचा आहे आणि एका मुलावरनं उतरवलेला हा भात तुम्हाला दुसऱ्या मुलासाठी वापरता येणार नाही. उतरवलेला हा भात जो आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि बाल्कनीमध्ये किंवा एका पेपरवरती तुम्हाला तो टाकायचा आहे, जेणेकरून तिथे पक्षी कावळे हा भात खाऊन जातील किंवा जर तुमच्या घराजवळ एखादं काळं कुत्रं असेल तर त्या कुत्र्याला सुद्धा तुम्ही हा भात खायला घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या मुलांवरनं हा भाताचा उतारा करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला तुम्हाला मुलांना व्हिडिओ कॉल करायचा आहे आणि हा भात तुम्हाला त्यांच्यावरनं उतरवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कॉल करणं शक्य नसेल तर तुम्ही चारही दिशांना हा भात उतरवायचा आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एखाद्या पेपरवरती नेऊन ठेवायचा आहे. पक्ष्यांना किंवा कावळ्यांना हा भात तुम्हाला खाऊ घालायचा आहे. हा उपाय आपल्याला सोमवारी पिठोरी अमावस्याच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधीच करायचा आहे. बारा वाजल्यानंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि म्हणूनच उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. हा भात तुम्हाला सकाळी शिजवायचा आहे, रात्री भात तुम्हाला शिजवून ठेवायचा नाहीये, तुम्हाला ताजा भातच बनवायचा आहे आणि त्याचा उतारा करायचा आहे. या उपायासाठी कुठल्याही प्रकारचा शिळा भात जो आहे तर तो वापरू नये आणि हा शिजवलेला भात जो आहे तर तो फक्त उतार्यासाठीच वापरायचा आहे. घरामध्ये इतर कोणत्याही सदस्याने चुकून सुद्धा या भाताचं ग्रहण करायचं नाहीये. आणि अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासोबतच जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, कलह होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, दुःख असेल, वारंवार घरामध्ये संकट येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा कोणतंही शुभ कार्य घरामध्ये घडत नसेल, त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही एकदा असाच एक वाटीभर भात घ्यायचा आहे आणि हा भात घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरनं सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो कावळ्यांना किंवा कुत्र्यांना भात खाऊ घालायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचा जर व्यवसाय असेल, दुकान असेल तर तरी सुद्धा तुम्हाला हा भाताचा उतारा जो आहे तर तो तुम्ही करू शकता.
हा एक उपाय सुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या प्रगतीसाठी, घरातल्या अडचणी दूर होण्यासाठी, व्यवसायातल्या अडचणी दूर होण्यासाठी नक्कीच हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर उद्या पिठोरी अमावस्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्या पितरांची सेवा केली जाते. घरामधल्या ज्या काही अडचणी येत असतात तर त्या अडचणी जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल आणि पितृ जर आपल्यावरती नाराज असतील तर अशा वेळेला पहा पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी पिठाचे दोन दिवे तुम्हाला बनवायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, तिळाचा तेल टाकायचा आहे आणि हे दोन दिवे प्रज्वलित करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचे आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर त्या दिशेला तुम्हाला तांदळाचं आसन देऊन त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि एक ग्लास भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे आपल्या पितरांसाठी. तर या दिवशी हा उपाय करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यामुळे पितृ हे प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हे देत असतात. त्यामुळे घरामधल्या बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपले पितृ पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या घराच्या बाहेर आलेले असतात. घरामध्ये जिथे पाणी असतं त्या ठिकाणी ते आलेले असतात. तर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक तिळाच्या तेलाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पिण्याचा माठ असेल किंवा हंडा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता आणि अशा पद्धतीने पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे अत्यंत प्रभावशाली आणि अतिशय पॉवरफुल असे उपाय जे आहेत तर ते उद्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी नक्की आवर्जून करायचे आहेत. पहिला उपाय तुम्हाला फक्त सकाळी बारा वाजण्याच्या आत करायचा आहे. दुसरे दोन्ही उपाय जे तुम्हाला मी सांगितलेले आहेत तर ते उपाय मात्र तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.